सोलापूर शहरापासून साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या तळे हिपरगा गावच्या अपघात झाला असून एस टी बस खाली येऊन दुचाकी स्वार जागीच घडली आहे ही घटना सायंकाळी पावणे च्या सुमारास घडली अक्कलकोट वरून तुळजापूरकडे जाणाऱ्या एम एच चौदा एल बी बारा झिरो सात या एस टी बसच्या खाली एम एच तेरा बी एस पस्तीस झिरो एक दुचा की चा दुचा की चा ही दुचाकी टीच्या खाली अडकली आणि सुमारे शंभर फुटावर दुचाकी स्वाराचा मृतदेह माहिती मिळताच जोडबावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बघ्याची मोठी गर्दी झाली आहे एक बाजूचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे मृताची अजूनही ओळख पटलेली नाही दरम्यान एक चालकाने या दुचाकीला कट मारल्याने ही दुचाकी एस टी खाली आल्याचे काही नागरिक आहेत त्या स्कॉर्पिओ चालकाने एका टेन या गाडीलाही कट मारला असे टेन कारचा चालक सांगत आहे यामध्ये स्कॉर्पिओ चालकाची चूक असून तो या अपघातानंतर तिथून पसार झाल्याचे काही नागरिकांनी सांगितले बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद